नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. आरेवाडी पट्ट्यावरती भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 3 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 3 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट ओपन आदत खोंड गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक 21,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 11,000 रुपये असणार आहे. दुसरा गट दुसरा चौथा गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक 21,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 11,000 रुपये असणार आहे. शेवटचा आणि तिसरा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी स्प्लेंडर गाडी, द्वितीय क्रमांकासाठी 51,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 30,000 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण आरेवाडी पट्टा. तर मित्रांनो, कोण होणार स्प्लेंडर गाडीचा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.